हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं the art of cooking Bharat या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बॅचलर्स रेसिपी बघणार आहे किंवा याला आपण वन पॉट मील असंही म्हणू शकतो. करायला हा पदार्थ एकदम सोपा आहे आणि आपल्याला याच्यासाठी जास्त साहित्याची पण गरज नाही लागत. जे घरी अवेलेबल साहित्य आहे तर त्याच्यामध्ये हा एकदम झटपट बनवू शकतो. आपण याला इंडियन पास्ता असंही म्हणू शकतो. चला तर मग जास्त वेळ घालवता आज आपण काय बनवणार आहे तर ते बघूया. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे चकोल्या. याला चकोल्या म्हणतात, डाळ ढोकळीही याला म्हणतात, त्याचप्रमाणे याला वरणफळंसुद्धा म्हणतात. बघूया तर मग आजच्या आपल्या चकोल्या आपण कशा बनवणार आहे ते. मी इथे अर्धी वाटी इतकी तुरीची डाळ घेतलेली आहे. चकोल्या बनवण्यासाठी नुसत्या तुरीच्या डाळीचा वापर केला तरीसुद्धा चालेल किंवा अर्धी तुरीची डाळ आणि अर्धी मुगाची डाळ घेऊन जरी चकोल्या बनवल्या तरी त्याही खूप छान लागतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नुसती तुरीची डाळ किंवा तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अर्धी अर्धी अशा अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये घेऊन जर चकोल्या बनवल्या तरी सुद्धा चालेल. तुरीची डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण जितकी तुरीची डाळ घेतलेली आहे तर त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये पाणी घालणार आहे. आणि ही तुरीची डाळ आपण कुकरला शिजायला लावणार आहे. तर कुकरमध्ये आपण याला चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला हा कुकर थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ही डाळ बाहेर काढणार आहे. चला तर मग मी इथे या डाळीला चार शिट्ट्या देऊन डाळ व्यवस्थित शिजवून घेते. जोपर्यंत माझी डाळ शिजत आहे तर तोपर्यंत तुम्ही जर the art of cooking Bharat या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर आपलं चॅनल लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. डाळ तर शिजत आहे एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला आपण काय करणार आहे, इथे मी गव्हाचं दोन वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं जे नॉर्मल चपाती बनवतो तर तेच पीठ आहे. तर हे मी दोन वाटी इतकं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याच्यात आपण जे थंड पाणी आहे तर ते थोडं थोडं ॲड करत करत चपातीसाठी जसं कणिक मळतो तर तशीच कणिक मळून घ्यायची आहे. एका वेळेला आपल्याला सगळं पाणी घालायचं नाही आहे, थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि कणिक मळायची आहे. हे बघा, इतकी सॉफ्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. याच्यावरती मी एकदम थोडंसं तेल घालणार आहे. पूर्ण कणकेला आपल्याला सगळ्या बाजूनी हे तेल लावायचं आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिट ही कणिक झाकून हिला आपण बाजूला ठेवणार आहे. म्हणजे ही कणिक आपली चांगली मुरेल, याच्यापासून आपण जी पोळी बनवून घेणार आहे तर ती पण एकदम सॉफ्ट बनेल. आता आपला डाळीचा कुकर तयार आहे. तर बघूया आपण डाळ आपली कितपत शिजली आहे ते. हे बघा, आपली डाळ एकदम छान शिजलेली आहे. मी साधारणतः एक पाच शिट्ट्या दिल्या होत्या या डाळीला आणि आपला आता कुकर थंड झाल्यानंतर बघत आहे. तर बघू शकताय तुम्ही, जी सगळी डाळ आहे तर ती व्यवस्थित शिजलेली आहे आणि एकदम मऊ अशी ती झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला ही मऊ डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. शक्यतो चकोल्या करताना थोडंसं तुम्ही मोठं पातेल्याचा किंवा मोठ्या कढईचा वापर करा. तर आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी एक चमचा इतकी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक अर्धा चमचा इतके जिरे घातलेले आहेत. तर जिरे पण आपल्याला छान थोडेसे ब्राऊन होऊ द्यायचे आहेत आणि याच्यामध्ये मी थोडेसे मेथीदाणे घालणार आहे. तर या फोडणीमध्ये मेथीदाणे नक्की घालून बघा, आपल्या चकोल्यांची जी चव आहे तर ती एकदम छान येते. तर त्यानंतर आपल्याला इथे एक साधारणतः पंधरा ते वीस इतक्या मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्यांना फक्त खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तर आपल्याला असं जाड जाडच कुटून घ्यायचं आहे त्यांना, खूप जास्त याची आपल्याला पेस्ट नाही करायची आहे. जर असे मोठे मोठा लसूण ठेवला ना तर त्याची टेस्ट आपल्या चकोल्यांमध्ये खूप छान लागते. एक दोन ते तीन मिनिट आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे, याचा कच्चा वास आहे तो जाऊपर्यंत. त्यानंतर मी इथे एक सात ते आठ इतकी कढीपत्त्याची पानं घालणार आहे. माझ्याकडे हा सुकवलेला कढीपत्ता आहे, तुमच्याकडे ओला कढीपत्ता असेल तर तुम्ही त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे मी आलं, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. तर साधारणतः ते आपण एक दोन चमचे इतकं टाकणार आहे. हे जे वाटण आहे तर आपण करून ठेवलं फ्रीजमध्ये तर सगळ्या भाज्यांमध्ये आपल्याला हे वापरता येतं. तर याची पण मी रेसिपी लवकरच तुम्हाला देईन. मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतले होते, तर त्यांना एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर हे पण आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत. आणि आता ही आपली फोडणी आहे तर ती छान टोमॅटो पूर्णपणे मऊ होऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. एकदा आपले टोमॅटो थोडेसे मऊ झाले की त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहे. तर हिरवी मिरची घालून केलेल्या चकोल्यांची टेस्ट आहे ती खूप छान येते, म्हणून मी ते हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्ही जर हिरवी मिरची खात नसाल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट घातलत ना तरीसुद्धा चालेल. इथे टोमॅटो पटकन मऊ व्हावेत याच्यासाठी मी एकदम थोड्याशा मिठाचा वापर केलेला आहे. म्हणजे मी जे टोमॅटोला पटकन पाणी सुटतं, टोमॅटो हे पटकन सॉफ्ट होण्यासाठी मदत होते. तर याला सगळ्याला एकदा एक दोन ते तीन मिनिट छान परतवून घेऊया. आता याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी धनेपूड घालायची आहे.
त्यानंतर आपण याच्यामध्ये एकदम थोडीशी जिरेपूडचा वापर करणार आहे. फोडणीमध्ये आपल्याला हिंग पण घालायची आहे. आपली जी शिजलेली डाळ आहे तर ती आपण या फोडणीमध्ये ॲड करूया. बघू शकताय तुम्ही, डाळ एकदम छान अशी शिजलेली आहे. डाळ आपल्या भांड्यामध्ये उरली आहे तर त्यामध्ये मी पाणी ॲड करते आणि ह्या भांड्यातली सगळी डाळ आहे तर ती आपण कढईमध्ये काढून घेणार आहे. सगळं एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकताय ही जी आपली चकोल्यांची बेसिक आमटी आहे ती तयार आहे आता आणि दिसायलाही ती एकदम टेम्पटिंग दिसत आहे. आणि या आमटीला एक उकळी आली, त्यानंतर जर तुम्ही ही भाताबरोबर खाल्लीत ना तरीही ती तितकीच चविष्ट लागते. इथे आपण आमटीमध्ये पाण्याची जी क्वांटिटी आहे तर ती बऱ्यापैकी ठेवणार आहे, कारण या आमटीला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये चकोल्या व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर त्या शिजण्यासाठी आपल्याला भरपूर पाण्याची गरज लागणार आहे, त्यामुळे आत्ता सुरुवातीलाच आपण याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी ॲड करणार आहे. चकोल्यांना आपल्या छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी इथे एका छोट्या लिंबाच्या आकाराची चिंच घेतली आहे तर ती घालत आहे आणि एक छोटेसे दोन खडे मी गुळाचे घालत आहे. तर चिंच आणि गूळ घातल्यामुळे या ज्या चकोल्या आहेत तर त्याची टेस्ट अशी आंबट, गोड, तिखट एकदम छान अशी चटपटीत होते. या आमटीला आता आपण छान उकळी काढून घेणार आहे. डाळ आपली एकदम छान मऊ आणि एकजीव होण्यासाठी रवीचा वापर करून मी ही जी डाळ आहे तर ती एकदम बारीक करून घेत आहे. आणि त्याचबरोबर ती डाळ बारीक केल्यानंतर आपल्या ज्या आमटीची कन्सिस्टन्सी आहे तर ती थोडीशी थिक अशी येणार आहे. आपल्या आमटीला जोपर्यंत एक उकळी येते तर तोपर्यंत आपण ही जी सॉफ्ट अशी भिजवून ठेवलेली कणिक जी कणिक आहे तिला एकदा छान असं मळून घेत आहे. बघू शकता तुम्ही आपली जी कणिक आहे तर ती एकदम छान आणि एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे. तर याचे मी मीडियम साईजचे असे चार भागांमध्ये आपल्या कणकीला मी डिवाइड करून घेणार आहे. म्हणजेच याचे आपल्याला चार असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही, मी थोडेसे मोठ्या साईजचेच गोळे केलेले आहेत. यातला मी एक गोळा घेणार आहे, कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याची जितकी मोठी शक्य असेल तर तितकी मोठी आपण याची पोळी लाटणार आहे. पोळी लाटताना मध्ये मध्ये आपण गव्हाच्या कोरड्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बघू शकताय तुम्ही, मी इथे ही जी पोळी आहे तर ही बऱ्यापैकी मोठी अशी लाटून घेतलेली आहे. माझी पोळी साधारणतः इतकी मोठी झालेली आहे आणि या पोळीची थिकनेस तुम्ही बघू शकताय. पोळी आपण लाटून घेतली आहे तर त्याची थिकनेस आपल्याला कमी ठेवायची आहे.
थोडीशी आपण ही पातळच ठेवणार आहे, म्हणजे आपल्या ज्या चकोल्या आहेत तर त्या पटकन शिजण्यास मदत होते. जी माझी तयार झालेली पोळी आहे तर ती मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे ज्या राहिलेल्या माझ्या तीन पोळ्या आहेत तर त्या तिन्ही पोळ्या पण मी लाटून घेणार आहे. आपली आमटी उकळत ठेवली आहे ती एकदा चेक करून बघूया. हे बघा, एकदम मस्त अशी ही आपली आमटी झालेली आहे. बघून ही आत्ताच अशीच खावीशी वाटत आहे. याला छान अशी उकळी पण फुटलेली आहे. इथे आमटी पण तयार आहे. चपात्या होत्या तर त्या पण मी सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यातलीच एक चपाती मी आपल्या पोळपाटावरती घेणार आहे. पिझ्झा कटरच्या मदतीने आपण याचे शंकरपाळीसारखे पण मोठ्या साईजचे असे काप करून घेणार आहेत. तुम्ही कापण्यांसारखे असे डायमंड शेपचे जरी काप करून घेतले तरीसुद्धा चालेल. मी इथे चौकोनी काप करत आहे. तुमच्याकडे जर करंजीचं कोरणं असेल त्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल, पिझ्झा कटर वापरलं तरीसुद्धा चालेल, नसेल तर सुरीच्या मदतीने पण तुम्ही या जर चकोल्या कापून घेतल्या तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपली एक पोळी आहे ती व्यवस्थित कट करून झालेली आहे. तर त्या आमटीमध्ये जिथे उकळी येत आहे ना तर तिथे आपल्याला हे जे आपल्या पोळीचे तुकडे आहेत तर हे बरोबर त्या उकळीमध्येच टाकायचे आहे. तसं केल्याने आपल्या ज्या चकोल्या आहेत तर त्या एकमेकांना चिकटत नाहीत आणि मग त्याचा त्या एकदम त्या आमटीमध्ये एकदम सेपरेट सेपरेट होतात. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. जिथे उकळी येत आहे तर तिथेच आपले कट केलेल्या पोळीचे जे काप आहेत तर ते आपण घालणार आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे आपण याला इंडियन पास्ता पण म्हणू शकतो. हे बघा, मुलांना जर तुम्हाला हा पास द्यायचा असेल चकोल्या तर तुम्ही हे थोडंसं फॅन्सी बनवू शकता. मी चपातीचा एक तुकडा हातावरती घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर मधोमध याला मी दोन बोटांमध्ये पिंच केलेला आहे. त्यामुळे याचा तुम्ही शेप बघू शकता. एकदम याचा जे आपले बोवाले पास्ता असतात तर त्याचा एकदम परफेक्ट असा शेप दिसत आहे. तर तुम्ही मुलांना देत असाल तर अशा प्रकारे सर्व तुम्ही बो पास्ता तयार करून घ्या. बो पास्ता आहे तर तो आपण सगळा या आमटीमध्ये एक एक करून ॲड करणार आहे. म्हणजे मग लहान मुलं पण हा आपला जो देसी पास्ता आहे तो एकदम छान आनंदाने एन्जॉय करतात. तर माझ्या सगळ्या पोळ्या कट करून या आमटीमध्ये घालून झालेल्या आहेत. तर आपल्याला याला झाकण ठेवून छान एक दहा ते पंधरा मिनिट एक व्यवस्थित वाफ काढायची आहे. म्हणजे आपण यामध्ये ज्या चकोल्या घातलेल्या आहेत तर त्या व्यवस्थित शिजतात. बघा, लो गॅसवरती साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिट आपला हा आपल्या ह्या चकोल्या छान वाफवून झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते एक चकोली तोडून.
तर बघू शकताय तुम्ही, ही चमच्याने तोडल्यानंतर इझिली कट होत आहे. याचाच अर्थ हे आपली जी चकोल्या आहेत तर त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. माझ्या चकोल्या इथे व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि त्या खाण्यासाठी तयार आहेत. तर मी याच्यावरती फक्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करत आहे. हे बघा, गरम गरम आणि एकदम झटपट आणि चवीला पण भन्नाट अशा लागणाऱ्या या माझ्या चकोल्या तयार आहेत. आणि या तुम्ही फक्त याच्यावरती एक मस्त तुपाची धार घालायची आणि साईडला तुम्ही एखादा पापड फक्त भाजून घेतलात की तुमचं वन पॉट मील चकोल्या तयार आहेत. तर माझ्या चकोल्या तर एकदम छान स्वादिष्ट झालेल्या आहेत आणि त्या छान अशा चटपटीत, थोड्याशा गोड, आंबट आणि तिखट अशा चवीच्या आहेत. तर तुम्ही पण अशा चकोल्या घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या चकोल्या कशा झाल्या तर हे मला the art of cooking Bharati आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही जर the art of cooking Bharati आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपीज सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता तुम्ही पण चकोल्या बनवायला घ्या आणि आपण अशाच एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.